आमदार जास्त उलटच घेतलेलं आहे. हे सामाजिक आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
कॉलेज कॉर्नर टू मेहता हॉस्पिटलचा रस्ता
झालाच पाहिजे.
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
कॉलेज कॉर्नर टू मेहता हॉस्पिटलचा रस्ता
झालाच पाहिजे.
आम्ही पण करणार. तुम्हाला कोणा अधिकार दिलाय? जनतेला सांगितलं, जनतेचा अधिकार आहे इथं आम्हाला.
बोलायचं, लाल करायले.
जनतेचा अधिकार तुम्ही खाली करून बोला. हा काम दंडा नोटीस पाठवा नाही तर काय पण करा.
दाखवा नोटीस, दाखवा नोटीस, दाखवा आम्हाला तुम्ही.
नोटीस दाखवा, नोटीस.
हो, नोटीस दाखवा आम्हाला. नोटीस दाखवा आम्हाला.
नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील कॉलेज कॉर्नर ते मेहता हॉस्पिटल या दरम्यानचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम अनेक वर्षे झालं प्रलंबित आहे. अनेक वेळा इथल्या स्थानिक नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, पक्षातील पदाधिकाऱ्यांनी याविषयी आवाज उठवला, परंतु या रस्त्याचं दोन वेळा उद्घाटन होऊनही अजूनही या रस्त्याचं काम प्रलंबित आहे. जो संबंधित ठेकेदार आहे त्या ठेकेदाराकडून या कामासाठी टाळाटाळ केल्याचा प्रकार समोर येतोय आणि या विरोधामध्ये आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आवाज उठवलेला आहे. आणि या संदर्भामध्ये कॉलेज कॉर्नर परिसरात आता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष विनायक हेगडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. सध्या आपल्याबरोबर ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नक्की मागणी, लई दिवस खूप दिवसांची ही मागणी राहिलेली आहे, काय आता पाठपुरावा करणार आहेत, कशा तऱ्हेची मागणी राहील?
आम्ही गेले 2 महिन्यापासून या रस्त्याचं काम पूर्ण करा असं संबंधित अधिकारी असतील, PWDचे असतील, कलेक्टर ऑफिस असेल, आयुक्त असेल, या ठिकाणी आम्ही निवेदन गेले 2 महिने झालं देत आहोत की बाबा रस्ता मंजूर आहे, त्वरित हा रस्ता करण्यात यावा. रस्ता हा शहरातला प्रमुख रस्ता आहे. या ठिकाणी कॉलेज, हायस्कूल, महिला कॉलेज, व्यापारपेठ, टिंबर एरिया मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठी वर्दळ आहे. रोज या ठिकाणी काही ना काही अपघात घडत आहे, काही ना काही दुखापत कुणाला तर होत आहे. त्यामुळं आज आम्ही महिना 2 महिने पाठपुरावा करून कोणतंही पत्रव्यवहार किंवा कोणतंही उत्तर न दिल्यामुळं आज आम्ही आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आणि आमचं उपोषण चालू झालेलं बघून कॉन्ट्रॅक्टर जागा झाला का काय असं या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. लगेच कॉन्ट्रॅक्टर एका बाजूनं ती धूळ उडवायचं मशीन, लोटणारी माणसं लगेच काम चालू केलेलं आहे. आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला असू दे किंवा महापालिका PWDचे अधिकारी असतील यांना आमचं सक्त सूचना आहे, लेखी आम्हाला या ठिकाणी आश्वासन किंवा लेखी आम्हाला दिल्याशिवाय येत्या 2 दिवसात काम पूर्ण किंवा किती दिवसात त्यांनी काम पूर्ण करणार आहेत हे लेखी दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणचं आमरण उपोषण सोडणार नाही आणि यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करू आणि लवकरात लवकर हा रस्ता व्हावा अशी आमची मागणी आणि या भागातील सर्वच लोकांची मागणी आहे. आणि रस्ता ज्या पद्धतीनं वर्क ऑर्डर आहे, ज्या पद्धतीनं एस्टिमेट आहे, त्या पद्धतीनं हा रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
नक्कीच ज्याप्रमाणे वर्क ऑर्डर आहे त्याप्रमाणे हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशा तऱ्हेची मागणी विनायक हेगडे यांनी केलेली आहे. आपल्याबरोबर सध्या इथले काही सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आहेत. काय सांगाल, कारण आमदारांनी या रस्त्याचं उद्घाटन केलेलं होतं तरी सुद्धा अजूनही हा रस्ता अनेक दिवस झालं अपूर्ण आहे.
एकदा आमदारांनी उद्घाटन केलं, त्यानंतर पक्षाचे त्यांचे वरिष्ठ शेखर इनामदार साहेबांनी उद्घाटन केलं. ह्या चौका हा प्रमुख रस्ता आहे, हा कुपवाडला जाणारा, MIDCला जाणारा हा मेन रस्ता आहे. साईडला कॉलेज आहेत, विद्यालय आहेत, दडगे हायस्कूल आहे, चंपाबेन कॉलेज आहे. हा रस्ता इथल्या मुली आमच्या इकडच्या कॉलेजला, विलेजला, विद्यालयाला जातात. एवढा त्रास होतो ना या गाडीवाल्यांना, ब्रेक बी लागत नाही. परवा तुम्ही बघितला मेहता हॉस्पिटलमध्ये किती अपघात झाला, बहीण भाऊ जखमी झालेत. त्या पोरग्याचं आयुष्य आता अक्षरशः म्हणजे हे झालेलं आहे की पोलीस भरतीला आता 7 तारखेला तो अर्ज भरणार होता आणि अर्ज भरणार त्याचा ऍक्सिडेंट झाल्यामुळं त्याचा आता त्याला भरती सुद्धा होणार नाही आता भविष्यात. पण आमचं काय मत आहे, कॉन्ट्रॅक्टर आता जागा व्हायला आहे की आता आला आहे, दोन माणसं घेऊन काम करायला आहे आणि त्या आंदोलनाला बसण्यात त्यांना दुर्लक्ष करून मी कोण आहे, मी हे आहे ते आहे सांगायला आहे. पण आम्ही त्याचा हे खेळ हाणून पाडणार आणि आम्ही हो रस्ता किती दिवसात आम्हाला तो करून देणार हे आम्हाला लिखित त्यांना आश्वासन दिल्याशिवाय जिल्ह्याचे अध्यक्ष विनायक आबा हेगडे हे उठणार नाहीत आणि त्यांच्या संकट असणारे संबंध कार्यकर्ते एक सुद्धा उठणार नाही आहे. जर न दिल्यास, जर आम्हाला टावलाटाळ केल्याचा तर रस्त्या न करण्याचा त्यांनी जर ठाम निर्णय घेतला तर आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र म्हणजे आत्मदहनचा इशारा कलेक्टर ऑफिस समोर आम्ही करणार. हे तुम्हाला जाहीरपणे त्या कॉन्ट्रॅक्टरला मी सांगतो, जर हे रस्ता या 2-3 दिवसात नाही झाला आणि इथं जर आगबाग बिबगा झाला तर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या निधीतून त्याला जे रक्कम मिळालेली आहे त्यातून त्या लोकांना तिने खर्च म्हणून त्यांना काहीतरी मदत करावी सामाजिक म्हणून, ही त्यांना मी एक इशारा देतो या आंदोलनाच्या माध्यमातून.
नक्कीच या कॉन्ट्रॅक्टरला संबंधित जे काम आहे ते ताबडतोब करावं आणि चांगल्या पद्धतीनं करावं, कारण या ठिकाणी अनेक अपघात होत आहेत. इथं शाळा कॉलेज जवळपास आहेत, टिंबर एरियासारखा रहदारीचा एरिया या ठिकाणी आहे, कारण या ज्या मार्गावर आहे खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ असते आणि त्यामुळे अनेक अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळं अशा तऱ्हेचे काही अपघातही या ठिकाणी झालेले आहेत. आपल्याबरोबर शेटे आहेत, इथले जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे माजी पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय सांगाल, कारण खूप वर्षांपासून प्रलंबित रस्ता आहे.
या ठिकाणी गेले 7 महिन्यापूर्वी 2 वेळा या रस्त्याचं उद्घाटन झालं. एकदा कार्यसम्राट आमदार सुधीर दादांनी एकदा उद्घाटन घेतलं, त्यानंतर अनेक नगरसेवक या ठिकाणी जमून की ह्या रस्त्याचं पुन्हा उद्घाटन घेतलं 2-3 महिन्यापूर्वी. कारण नुसता हे उद्घाटन घ्यायचं, पाट्या लावायचं काम या ठिकाणी सांगली शहरामध्ये सगळीकडे चालू आहे. जिथं रस्त्याचं उद्घाटन घ्यायचं, पाट्या लावायचं आणि पुढे काय त्या रस्ते कामाचं काय झालंय का नाही याचा पाठपुरावा कोण करत नाही. त्यामुळं अशा पद्धतीनं या ठिकाणी कॉलेज कॉर्नर टू मेहता हॉस्पिटलचा रस्ता हा 7 महिन्यापासून रस्ता बोर्ड लावला, मात्र रस्ता अद्याप या ठिकाणी केलेला गेला नाही. त्या अनुसरून आबा हेगडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी अमरणचा उपोषणाचा इशारा दिला. त्यामुळे प्रशासन, पीडब्ल्यूडी खातं आणि संबंधित ठेकेदार या ठिकाणी सकाळपासून धावपळ करत आहेत की बाबा हे आंदोलन कसं स्थगिती आणायचं आणि यांना प्रेशर करायचं. या ठिकाणी कोणत्याही प्रेशरला भीक न घालता या ठिकाणी आम्हाला या आमच्या हक्काचा रस्ता त्वरित व्हावा, ज्या इस्टिमेट प्रमाणे इस्टिमेट केलेला आहे त्या इस्टिमेट प्रमाणे सदरचा रस्ता झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या आंदोलनाला पाठिंबा शिवसेना उबाठा गटाच्या वतीने आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत या ठिकाणी उपोषण आमचं चालू राहील. आणि या ठिकाणी संबंधित पीडब्ल्यूडी खात्याला इशारा आहे की रस्ता 5-6 दिवसात रस्ता नाही केला तर मिरजकरांचं ऑफिस फोडण्यात येईल असा मी इशारा देतो.
नक्कीच या निमित्तानं हा जो रस्ता आहे तो संबंधित ठेकेदारांना लवकरात लवकर पूर्ण करावा आणि किती दिवसामध्ये हा रस्ता पूर्ण करतो याचे लेखी आश्वासन या निमित्तानं त्या ठेकेदारांना आणि संबंधित पीडब्ल्यूडी खात्यांना देणं गरजेचं आहे. तर पुढच्या काळामध्ये पीडब्ल्यूडीचे मिरजेमधले जे ऑफिस आहे ते फोडण्यात येईल अशा तऱ्हेचा इशारा देण्यात आला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.